नमस्ते मित्रांनो, Aamchya NewSmartTrick या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आरोग्य विभाग भरतीमध्ये ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला होता त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे, कारण बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक गोंधळ होता की हॉल तिकीट कुठून डाउनलोड करायचं, जुन्या वेबसाईटवरून की नवीन वेबसाईटवरून. तर त्याच्यासाठी एक आता आरोग्य विभागाने नवीन वेबसाईट तयार केलेली आहे, त्यावरून तुम्हाला जे परीक्षेचे हॉल तिकीट आहे ते डाउनलोड करायचे आहेत. आणि ज्यांचे ज्यांचे जे युजर ID आणि पासवर्ड हरवले आहेत त्यांच्यासाठी सुद्धा त्यांनी इथे एक लिंक दिलेली आहे, त्याच्यावरून तुमचे युजर ID आणि पासवर्ड तयार करायचे आहेत. या वेबसाईटचं त्यांनी जी लिंक दिलेली आहे म्हणजेच नवीन वेबसाईट तयार केलेली आहे www.mahaarogyabharti.com असं नाव आहे, येथे वरती पाहून घ्या, mahaarogyabharti.com. त्याच्यावरती त्या वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्हाला इथे लॉग इन करण्यासाठी सांगतील किंवा फॉरगेट your user ID, तसेच SEBC जी कॅटेगरी आहे त्यांना चेंज करण्यासाठी सुद्धा त्यांनी इथे लिंक दिलेली आहे आणि तुमचा न्यू पासवर्ड सुद्धा जनरेट करण्यासाठी त्यांनी इथे लिंक दिलेली आहे. ज्यांच्याकडे पूर्वीचे युजर ID आणि पासवर्ड आहेत ते डायरेक्ट इथे लॉग इन करून तुमचे हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. आणि ज्यांच्याकडे पहिला युजर ID आणि पासवर्ड नाही त्यांनी इथे युजर ID वर फॉरगेट युजर ID वरती क्लिक करून तुमचे जे आधार कार्ड, मोबाईल नंबर किंवा जीमेल यापैकी माहिती टाकून तुम्ही नवीन तुमचा युजर ID घेऊ शकता. तसेच येथे SEBC जी कॅटेगरी आहे त्यांच्यासाठी सुद्धा लिंक दिलेली आहे त्यांनी चेंज करण्यासाठी आणि तुमचा नवीन पासवर्ड क्रिएट करण्यासाठी सुद्धा लिंक दिलेली आहे. तुम्हाला जर काही अडचण आली तर इथे त्यांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्या कॉन्टॅक्ट नंबरवरती सुद्धा तुम्ही जाऊन त्यांना काही प्रश्न विचारू शकता. लवकरच या वेबसाईटवरती हॉल तिकीट येतील, त्यामुळे तुम्ही या वेबसाईटवरती दररोज लक्ष ठेवा की केव्हा नोटिफिकेशन येईल हॉल तिकीट मिळवण्याची. अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपण आमच्या NewSmartTrick चॅनलला सबस्क्राईब करा आणि जी समोर बेल आयकॉन दिसते त्याच्यावरती क्लिक करा. आणि ज्यांनी अगोदरच सबस्क्राईब केलं असेल त्यांना विनंती आहे की या व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.